खास केस कापूसाठी एवढा 15 किलोमीटर लांब. तर आता आम्ही चाललो मालवणात केस कापूसाठी. खास केस कापूसाठी एवढा 15 किलोमीटर लांब. जवळ. आता बंटी बसलो पहिलो केस कापूक, तर त्याचे झाल्याच्या नंतर मी बसतलंय. तर बंटी आता काय काय नवीन नवीन काय काय ट्रीटमेंट करतो केसांवर, स्ट्रेटनिंग वगैरे. तर मी अजून काय फिक्स केले नाही कुठलं कट वगैरे करतो, तर बघू आता थोड्या वेळानं आतमध्ये बसल्यानंतर डिसाईड करेन. मी तोपर्यंत बघते ऑनलाईन कुठली हेअरस्टाईल आवडता काय गुगलवर. त्याच्यातले कुठली आवडली तर मला का सांगतले अशीच मरून दे म्हणून. तर मला असं वाटतं की ही वाली हेअरकट मी करीन. ह्याच्यातलं कुठलं तरी ऑनलाईन बघते तोपर्यंत टाइमपास कुठले हेअरकट हवी ती. बंटी वरती स्ट्रेटनिंग वगैरे करतो वरचे हेअर. मी करणार असते पण असं वाटत नाही करूसारखे बरे आहेत. तर नंतर मुंबईत गेल्यावर बघेन मी, मुंबईत गेल्यावर विचार करतले. आता सध्या तरी ना, आता सध्या तरी नॉर्मल कट करीन. चलो तो ये भाई अपना बाल काटेंगे अभी. नाम क्या तुम्हारा भाई?
हरप्रीत सिंह.
हरप्रीत सिंह. तो मेरे को नॉर्मली कटाना है ये सब, वैसे ही शेड वगैरह नीचे वाला और ऊपर से, हाँ ऐसे ही ऊपर नॉर्मल. हाँ ऊपर, हाँ करेन.
पहले हेयर वॉश करें.
माझे आता कटिंग चालू झाली आणि बंट्याच्या तिकडे हेअर वॉश वगैरे चालू आहे. तरी बंटी अजून 2 तास लागतील. माझा काय होईल लगेच एका तासात.
तर आता अजून काय काय तो ट्रीटमेंट करता माझ्या हेअरची, तर अजून वेळ लागतो, तासभर तरी लागतो, घंट्यात तरी अजून 2 तास लागतले. परंतु टाइमपास चाललो, याच्यावर गजाली मारतो हिंदीमध्ये, पण हे असं गुजरातचो, त्याच्यावर थोडा टाइमपास चालू आहे. आज भाई का बर्थडे अपने, तो बर्थडे के दिन मेरे बाल कटा रहा है. तर आम्ही आता जेवण घेऊन चाललो घराक. मालवणात जेवलो बिवलो, केस बीस कापलो, आता निघालो घरी जाऊ. तर व्हिडिओक लाईक वगैरे शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या vlog मध्ये.